हाय, नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर आज आहे दसरा. तर दसऱ्यानिमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवारांकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमचा दिवस खूप आनंदाचा जावो, खूप सुखी जावो, खूप छान जावो, मस्त जावो सर्वांचा दिवस. आणि तर दसरा तर माहीतच आहे आज आहे, पण या पावसामुळे ना शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेले आहे. त्याच्यामुळं काही म्हणजे असं शेतकऱ्याला असं वाटतच नाही दिवाळी दसरा काय आहे म्हणून, कारण की त्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांना खुशीच नाही आहे दसऱ्याची आणि दिवाळीची. पण आता काय करावं, वरच्याच्या हाती आहे. वरच्यांनी असं केलं आहे देवानी, सगळा दुष्काळच दुष्काळ दिला यावर्षी. यावर्षी तर काय असं दणदण दणदण काय वाटत नाही आहे. तर तुम्ही सांगा, दसऱ्याला तुमच्या घरी काय काय करत असते? आमच्या घरी पुरणपोळी करत असते, पण आज काय मी पुरणपोळी करणार नाही आहे, कारण माहिती आहे का, आमच्या घरी पुरणपोळी कोणीच खात नाही. केली की तशीच पडून राहते. भजे खात नाही, पुरणपोळी खात नाहीत. म्हणून मी काय करणार आहे आता बघते, थोडासा काहीतरी स्वयंपाक करणार आहे. आपली भाजी पोळी साधा जेवण करणार आहे, कारण की आमच्या घरी पुरी खात नाहीत. पुरी पुरी केली की पुरी खात नाही, भजे खात नाही, मग करावं तर काय करावं? आ तू खातो पुरी? हां, शिवांश खातो म्हणते, पुरी खातो म्हणते. आणि मग आता काय तर म्हटलं आता थोडंसं काही ना काही करणार आहे. तर बघू आता. तर आज तर चालला आहे बासंती करायचा बेत. तर आता थोडीशी म्हटलं बासंती करू. तर तुमच्या घरी काय काय करतात दसऱ्याचं हे सांगा. तर तुम्हाला पुन्हा एकदा दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा दिवस खूप आनंदाचा जावो, खूप मजेत जावो, अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. चला तर मग तुम्हाला शुभे शुभेच्छा देण्यासाठी थोडासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर माझे खूप कामं करायचे आहे सकाळ सकाळ, आता सगळंच बाकी आहे, तर आता कामं करते. म्हणून म्हटलं थोडासा आता तुमच्यासाठी दसऱ्याच्या शुभेच्छा द्यावा म्हणून थोडासा व्हिडिओ काढला आहे. चला तर मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. दसऱ्याच्या शुभेच्छा नाही दिल्या, आमच्या पोराला नवीन इंजेक्शन दिलेलं आहे, तर त्याच्यामुळं त्याला चालता येणार शिवांशला. बघा चालताच येत नाही आहे त्याला. हे बघा आमचा शिवांश आत्ता उठला झोपेतून, त्याला चालता येईना. आणि आज आहे दसरा आणि त्याला ताप पण आलेला आहे. तर बघा आता त्याची आंघोळ पण करता येत नाही. जाऊ द्या आता, असे दिवस येतात मग काय करा, जसे दिवस आले तसे सामील व्हावं लागतंय. चला तर बाय बाय सर्वांना.